ह्या गडी असा कोण करू आला आणि तुम्हाला पाहायचा असेल तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा मग.
राम राम, मी तुमचा रुद्र भाऊ. आज जाणार होतो आपला रनिंगला, म्हणजे आपली अर्धी रनिंग झाली होती. म्हणजे समजा आपला सुमित भाऊ काय फोन पाहायचा आवरेच नाही भाऊ, तरी पाहत राहिला भाऊ. मग गड्यानं दाखवला आपला व्यायाम एक नंबर, योगा दाखवला एक नंबर भाऊ. तसा पाहायला लागलो मी डायरेक्ट अर्धा घंटा पळत राहिलो, पळतच राहिलो, पळत राहिलो. मग आपल्याला आला भाऊ दम. मग तुम्हाला सांगतो, दम आल्यावर कसं असते, माणूस थकते बम. मग त्याला म्हटलं, हा म्हटलं, किती दूर आहे म्हटलं, पाहतो म्हटलं, तर गडी आपल्या जवळ चालता डायरेक्ट. मग पैदल पैदल चालता चालता गडी गेला समोर त्याच्या. मग थांब बसला होता बा. म्हटलं चल रे म्हटलं गावात, म्हटलं बम टाईम झाला म्हटलं, आलो म्हटलं गावात डायरेक्ट. म्हटलं बस आहे म्हटलं भाऊ, तू व्यायाम करणं म्हणजे चांगली गोष्ट आहे. हनुमानच्या मंदिरापाशी पाया लागल्या. मग घरात रस्ता निघालो बा. म्हटलं चल म्हटलं, सुमित गेला त्याच्या घरी, मी चाललो माझ्या घरी. अशा ब्लॉगसाठी तुम्हाला पाहिजे असेल आपल्या भावाला फॉलो करत राहा. अजून आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करून घ्या. मनापासून आपल्याला सपोर्ट करा आणि तुम्हाला असेच व्हिडिओ आम्ही कॉमेडी कॉमेडी तुम्हाला दाखवणार. भेटू अशाच ब्लॉगमध्ये. Bye bye.